लोकसभेच्या आखाड्यामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून सर्व उमेदवारांकडून धडाक्यात प्रचार सुरू झाला आहे. साताऱ्यात कवी मानाचे नेते व अपक्ष उमेदवार डॉक्टर अभिजित आवाडे बिचुकले यांनी देखील अवकाळी पावसाचे औचित्य साधून सातारा शहरात सर्वसामान्य नागरिकांच्यात प्रचार करताना ते दिसून आले. राजधानी सातारा आणि पाऊस यांचे अनोखे नाते आहे. एका पावसाने इतिहास घडवला आणि तो राज्याने पाहिला. यातच सातारा शहरात पडलेल्या अवकाळी पावसात अपक्ष उमेदवार डॉक्टर अभिजित आवाडे बिचुकले यांनी एकट्यानेच प्रचार सुरू करत आपली प्रचारपत्रके सर्वसामान्य नागरिकांना वाटले असून नागरिकांना पावसात भेटल्याचे चित्र दिसले. महायुतीकडून छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारासाठी येत्या एकोणतीस तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी येत असून त्यांच्या सभेचे कराड सैदापूर येथे आयोजन केले असल्याची नुकतीच माहिती सातारा पत्रकार परिषदेमध्ये पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. तर दुसरीकडे आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी पाटण येथे आदित्य ठाकरे यांची प्रचारसभा होणार असल्याचे देखील समजते आहे. एकूणच सातारा लोकसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून येत्या काळात प्रचाराचा तोफा धडाडणार आहेत. दरम्यान साताऱ्यात अवकाळी पाऊस झाल्याने या पावसामध्येच कवी मनाचे नेते डॉक्टर अभिजित आवाडे बिचुकले यांनी केलेला प्रचार हा लक्षणीय दिसून आला आहे.
साहेब, आपलं मतदान तुम्हाला एकच वेळ बस होय, एवढे होते.
नमस्कार नमस्कार.